शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर व्हिडिओ खूप दिवसातून आपण करतोय, परंतु व्हिडिओ करत असताना उद्देशसुद्धा तोच आहे की आता आपल्या सर्वांना माहिती आहे म्हणजे खूप मोठं प्रचंड ऊन सध्या आपल्याला जाणवतं आहे आणि या ह्याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये असणारे जी पिकं आहेत त्याच्यावर खूप प्रतिकूल असे परिणाम आपल्याला होताना दिसत आहेत. या काळामध्ये पीक सांभाळणं, त्याची जोपासना करणं हे खरं तर खूप जिकिरीचं अवघड अशी सगळी गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे आपण झेंडूच्या प्लॉटमध्ये आज इथं उभा आहे. आपण आलोय विरवडे या गावी. आपले जे शेतकरी मित्र आहेत संतोष गव्हाणे म्हणून, त्यांच्या फुलशेतीला झेंडूच्या प्लॉटला आज आपण भेट द्यायला आलो आहे. कारणही तसंच आहे, आज सगळीकडं झेंडूच्या फुलाची प्रचंड अशी मागणी होताना दिसते. उद्या लोकसभेचा, परवा दिवशीच्या दिवशी लोकसभेचा निकाल पण आहे, त्याच्यामध्ये फुलांची मागणी वाढते. त्याच्याबरोबरच आपल्या अमावस्या असेल, त्या अमावस्येमुळं पण त्याची मागणी वाढते आणि एकंदरीतच मार्केटमध्ये फुलांची जी उपलब्धता आहे ती कमी असल्यानं खरं तर फुलांची मागणी वाढते, त्याच्यामध्ये दरही वाढत आहेत. आणि या सगळ्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला काही प्लॉट असे खूप छान पद्धतीनं आलेले आपल्याला दिसतात. नक्कीच उन्हाळ्यामध्ये किंवा ज्यावेळेस तापमान प्रचंड वाढलेलं असतं त्यावेळेस फुलांचं कळी असेल किंवा त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल, फुटवा असेल, या सगळ्या गोष्टीवर साहजिक आहे परिणाम होणं. आणि तरीसुद्धा म्हणजे जिद्द आणि चिकाटी किंवा तुमचा जो अभ्यास आहे वेगवेगळ्या पिकामध्ये, तो अनुभव ज्यावेळेस तुम्ही त्या पिकामध्ये ओतत असता त्यावेळेस तुम्हाला नक्कीच एक चांगलं उत्पादन त्याच्यामध्ये सुद्धा त्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला दरसुद्धा भेटत असतो. आपण आता आपले जे शेतकरी मित्र आहेत संतोषजी, तर त्यांचीसुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे. संतोषजी नमस्कार.
नमस्कार.
खरं तर अगदी कौतुक करायचं आहे तुमचं की बाबा खूप प्रचंड म्हणजे 45-46 अंश तापमानाला ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये गेलो आणि त्यावेळेस आपल्या सगळ्या लागणी होत्या, तुमची लागण असेल, माझी लागण असेल, या सगळ्या लागणी ज्या आपल्या दोघांच्याही होत्या, तर खूप असं प्रतिकूल वातावरण होतं. खूप चांगला जबरदस्त प्लॉट आहे, खूप चांगली साईज आहे, कळ्यांची संख्यासुद्धा खूप चांगली आहे, फुटवासुद्धा जबरदस्त आहे. थोडेसे तुम्ही या प्लॉटच्या संदर्भातली जी माहिती आहे, याची लागवड असेल, किती रोपांचा प्लॉट आहे, कोणती व्हरायटी आहे आणि कशा पद्धतीने याचं जरा थोडंसं संगोपन केलं आहे, थोडंसं आपल्या शेतकरी मित्रांना आपण नक्कीच या व्हिडिओमधून माहिती देऊया.
नमस्कार, मी संतोष गव्हाणे, विरवडे बुद्रुक. आज आमच्या प्लॉटला आमचे मित्र श्री Balaji lohakare यांनी भेट दिल्याबद्दल त्या पहिल्यांदा त्यांचे स्वागत आहे प्लॉटवर. हा माझा 8,500 रोपांचा पितांबरी व्हरायटीचा प्लॉट आहे. साधारण लागवड याची 12 मार्च रोजी झालेली आहे. आज साधारण प्लॉटला 2.5 महिने होत आले तरी 5 तोडे पूर्ण झालेले आहेत आणि 3 टनापर्यंत माल कंप्लीट झालेला आहे आजपर्यंत. या प्लॉटमध्ये साधारण रेट 50 ते 60 रुपयाच्या आसपास मिळालेला आहे.
नक्कीच. आता आपण जे अक्षय तृतीयेला मला वाटतं 110 रुपयाचा दर झालेला होता आणि त्याच्यामध्ये तुमचाही माल त्याच्या 2 दिवस तुम्ही आधी जागेवरून दिलेला होता, तो साधारण 60 रुपये दरानं तुम्ही 60-70 रुपये दरानं दिलेला होता आणि आज मला वाटतं तुमचा 90 रुपये 100 रुपयाच्या आसपास हा जागेवर जाऊ शकतो.
हो. हा, एक तोड. हो हो हो, जागेवर रेट झालेला आहे,
टनभर माल ऑलरेडी आपल्याला मित्रांनो टनभर माल या प्लॉटमध्ये आरामशीर निघाला, अशी सगळी परिस्थिती आहे.
तयार आहे,
8,000 रुपयाला तसा टनभर माल म्हणजे किंवा 800-900 किलो जरी माल निघाला तर खूप माल झाला. आणि कौतुक करण्याची गोष्ट अशी आहे की प्लॉटची आजची कंडिशन सुद्धा खूप उत्कृष्ट आहे. म्हणजे आता वातावरण बदललं, ह्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर अजून पण यांचे 4 तोडे 5 तोडे खूप चांगल्या पद्धतीनं होतील अशी प्लॉटची सगळी परिस्थिती आहे. एकूण उत्पादन आणि खरं तर आत्ताच फक्त 3 टन माल आपला गेलेला आहे आणि त्याच्यातून उत्पादन साधारण किती झालं आहे आपलं, म्हणजे 1.5 लाख रुपयेपर्यंत उत्पादन आपलं आता झालेलं आहे.
झालेला. हो, 1.5 लाख रुपयाच्या आसपास झालेला आहे सध्या. झालेला आहे.
फक्त ती 4 ते 5 तोडे, 4-5 तोडे तुमचे झालेले आहेत.
5 तोडे कंप्लीट झाले आहेत. हो.
शेतकरी मित्रांनो, फार म्हणजे आपल्याला आपण यूट्यूबचं काम तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थोडंसं थांबवलंच खरं तर बरंच काम आपल्याला करायचं आहे. बघू ती पॉझिटिव्ह परिस्थिती जसं समोर येईल तसं आपण ती मांडत राहूया. नुकताच मला एवढंच या निमित्तानं सांगायचं होतं की झेंडूची शेती तशी आपण 2 हिशोबानं आपल्याला चांगली आहे की तिथं आपल्याला जमिनीचा जो आपल्याला जमिनीमध्ये ज्या निमॅटोडचं प्रमाण असेल किंवा वेगवेगळ्या बुरशी असतील किंवा सेंद्रिय कर्ब जो आहे जमिनीमधला, या सगळ्या जो ह्याच्या अवशेष आहेत झाडांचे, त्याज्यावेळेस आपण जमिनीमध्ये गाडत असतो तर त्यावेळी जमिनीची सुपीकता आपली वाढते. याचा फायदा आपल्याला पुढच्या काही पिकांना होत असतो. यामुळं शेतीची फेरपालट म्हणून आपण या पिकाला तर प्राधान्य देतच असतो. त्याचबरोबर जर ते प्रतिकूल वातावरण म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना, तर आम्ही हा व्हिडिओ बनवायचा आणि लगेच उठसूट सगळ्यांनी लागणी करायच्या हे पण बरोबर नाही. म्हणजे असं नाही की ह्याच्यात कायमच पैसे मिळतात किंवा प्रचंड पैसे मिळतात असं नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण हे जर समजून घेतलं की वेगवेगळ्या हंगामात आपण ज्यावेळेस लागणी कमी असतात त्यावेळेस आपण थोडीशी ताकद लावून थोडे थोडे बारके प्लॉट केले तरी सीझनला तुम्ही 3 एकर 4 एकर करून उपयोग नाही, पण अर्धाभर एकर जरी तुम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये सांभाळला तरीसुद्धा त्याचे खूप चांगले पैसे होत असतात. हे पैसे होण्याचं गणित हे तुम्हाला माहिती आहे की बाजाराचा जो अंदाज आहे तो घेऊनच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तोच अंदाज संतोषने घेतलेला होता, तोच अंदाज आम्ही पण घेतलेला होता आणि म्हणून कुठंतरी कोऑर्डिनेशन होतं आमचं की बाबा चला आता हा प्लॉट आपण टाकला पाहिजे. तशा अनेक अपडेट्स मला द्यायचे असतात, परंतु होते काय मित्रांनो की अनेकांच्या अपेक्षा आता वाढलेल्या असतात आणि मग कुठून तर कर्जानं पैसे घेऊन, कुठून तर सावकाराकडून पैसे आणून शेतामध्ये जर पोरं गुंतवायला लागली आणि आपल्यामुळं, आणि हे डाव आहे म्हणजे जुगार आहे आपण हे जे करतोय. तरकारी शेती खरंच चांगली आहे, परंतु त्याच्यामध्ये प्रचंड कष्ट आणि खूप मोठी रिस्क पण आहे आणि त्याच्यामुळं आपण थोडंसं अपडेट थांबवले की आपल्यामुळं कुणाचं नुकसान होऊ नये. फायदा होईल न होईल हा विषय वेगळा, पण जर नुकसानच झालं आणि ते अशा लोकांचं झालं की त्यांच्याकडं आर्थिक भांडवलसुद्धा नाही आणि मग अपेक्षेपोटी करून जर पुढं जाऊन आपल्यावर कुठंतरी ते हे येऊ नये म्हणून आपण आत्ता तरी थांबवले. जर परफेक्ट काय गोष्टी आपल्याला मांडायच्या असतील तर नक्कीच आपण हक्कानं ते आपल्या सर्वांच्या समोर मांडू. जसं की आपण कलिंगडच्या लागवडीबद्दल, खरबूजच्या लागवडीबद्दल वेगवेगळं मार्गदर्शन आपण केलं. खरं तर शेती हे वरदान आहे, म्हणजे पीक आपण कुठलंही लावूया, पिकामध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये आपण भविष्य नक्कीच शोधूया, परंतु आपल्याला फक्त आपली जी भरकटलेली आपली युवा पिढी आहे, आता संतोषचं सुद्धा तुम्ही वय बघताय, खूप तरुण असे शेतकरी आहेत, परंतु मन लावून शेतीमध्ये उतरलेले आपण बघतोय. त्यांचा इथं कोबीचा पण प्लॉट आत्ता आपण बघितला आहे, वेगवेगळी तरकारी पिकं ते करत असतात, पेरू पण आहे त्यांचा चांगला. आणि मग ही जी नवी पिढी आहे जी आपल्याला आता बरेच दिवस आपण बघितले की ही पिढी आपल्या हातून शेतीतून बाहेर जाताना बघितली आपण, खूप मोठ्या संख्येनं याच्यातून स्थलांतर झालेलं बघितलं आपण, परंतु आता मात्र हे चित्र आपल्याला बदलताना दिसतंय. आणि शेती समजून जर घेतली तर आपल्या घरी राहून आपल्या कुटुंबासोबत जर आपण हा थोडा थोडा वेळ देत जरी हा व्यवसाय केला तरी हा जो व्यवसाय तो आपल्याला प्रतिष्ठा असेल, पैसा असेल आणि एक चांगली जीवनशैली नक्कीच या शेतीच्या माध्यमातून आपण मिळवू शकतो. आपल्या कामाचा नक्कीच तो उद्देश आहे, ना की बाजारभाव सांगणं किंवा कोणाला तरी आमिष दाखवणं हा आपला कधीच उद्देश नाही. तर आपल्याला शेतीमातीचं जे महत्त्व आहे ते आपल्याला आजच्या पिढीसमोर अधोरेखित करायचं असल्यामुळं आपल्या सर्वांना एक हक्काचा पर्याय शेतीचा आहे आणि तो कसा चांगला आहे याच्या संदर्भात आपल्याला काम करायचं आहे. हा सुद्धा व्हिडिओ केला म्हणजे काय याला सातत्यानं दरच असतात किंवा खूप मोठं यातून पैसे मिळतात असाही तर घेता कामा नये मित्रांनो. तर हे वेळप्रसंगी शेती आपल्या जुन्या लोकांनी म्हणून ठेवले की कोपरा पिकला तरी ऐकत नाही, अशा पद्धतीचं आपली लोकं बोलून जायची. आणि ते खरं कसं आहे ते मला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचं होतं की आज एक एक तोडा लाखाचा होतोय आणि मग पूर्वी झालेले 1.5-2 लाख, आत्ता होणारे लाख आणि पुढं होणार या लाखातल्या रकमा या शेतीमध्येच आपण मिळवू शकतो. एवढ्या लाखो रुपयाचं उत्पादन आपण कुठल्याच पिकातून घेत नाही. त्याचबरोबर त्यांचं पेरूची चांगली शेती आहे, त्यांच्याबरोबर त्यांनी कोबीची चांगली, बऱ्याच तरकारी पिकामध्ये ते काम करतात. म्हणजे वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळी पिकं करून चांगलं आर्थिक उत्पादन घेता येतं. तुम्ही एकदा उतरल्यानंतर गडबड करू नका. एकदा शेती तुम्ही चालू केली तर तुम्हाला वेगवेगळे पर्याय तुमच्यासमोर असतात आणि तुम्ही टप्प्याटप्प्याने हे काम जसं जसं तुमच्या अनुभवाची शिदोरी वाढत जाईल तसं तसं तुम्ही ती रिस्क फॅक्टर अंगावर घेऊन तुम्ही ती केली पाहिजे. मला असं दिसायला लागलं की अपेक्षेनं आलेला खूप मोठा वर्ग भांडवली गुंतवणुकी करतोय आणि हे चित्र सहज साधं सोपं आहे असं समजून काम करतोय. तर तसंही नुकसान होऊ नये म्हणून आपण काही अपडेट्स थांबवले असतील, काही गोष्टी आपण मांडायच्या थोड्या थांबवल्या असतील, आपण जरूर हे सगळं चालू करूया. आपण पण शिकतोय, म्हणजे आपण खूप तज्ज्ञ आहे किंवा आपल्याला फारसं काय कळतं असतला भाग नसतो, परंतु करत असताना जो अनुभव आलेला असतो, जो सगळ्या ह्या प्रक्रियेत जाताना काय गोष्टी लक्षात यायला लागतात, त्याच्यावरून आपण हे सगळे ठोकताळे बांधत असतो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं खरं तर माझं पीक फेल जात नाही, ही माझी जमेची बाजू आहे. म्हणजे लोकांसाठी आपण काही चांगल्या गोष्टी करत असाल तर आपल्यालासुद्धा देव कमी पडू देत नाही, अशातली ती भावना आहे. त्याच्यामुळं माझं बरं चाललं आहे. आपल्या सर्वांच्यासाठी आपण काम करणार आहे. तोपर्यंत या सगळ्या ह्याच्यासाठी आज खरं तर आपण आपल्या गावापासून खरं तर 30-35 किलोमीटर अंतरावर असणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये आपण संतोषच्या झेंडूच्या प्लॉटला आता भेट या ठिकाणी द्यायला आलो आहे. खूप दिवस झाले मी असं प्लॉटला भेटी वगैरे द्यायला जाणं झालं नाही. खरं तर मधल्या काळामध्ये खूप सारं काम आपल्या शेतामध्ये होतं. प्लॉटच्या उभारण्या असतील, हार्वेस्टिंग असतील, ह्या सगळ्या काळामध्ये आपला वेळ गेला. त्याच्यासाठी यूट्यूब पण बंद असल्यामुळं फिरणं झालं नाही. आणि मग आज ज्यावेळेस मी प्लॉटवर आलो, प्लॉट बघितल्यानंतर संतोषची जी मेहनत आहे ती या सगळ्या मला पिकामधनं दिसत होती आणि त्याच्यामुळं मग एक इच्छा झाली की आपल्या सर्वांशी संवाद साधला गेला पाहिजे. हे संवादाचे व्हिडिओ असतात, माहितीचे व्हिडिओ असतात, याच्यामध्ये फार रंगवून मसाला लावून तयार केलेले आपले व्हिडिओ नसतात कधी. आणि त्याच्यामुळं थोडंसं हा विषय समजून घेणार आता वर्ग पण मॅच्युअर झाला आहे आपला, म्हणजे आपले फॉलोअर्स पण आता थोडंसं स्टेबल झाले, त्यांना पण लक्षात यायला लागलं आहे की कशा पद्धतीनं हे सगळं असतंय. आणि मग म्हणून थोडंसं नवीन एखादा वर्ग असेल किंवा ट्रोलिंग करणारे काही असतील तर त्यांचा विषय आपण देऊया सोडून. पण आपल्याला शेतीची प्रतिष्ठा अबाधित राखायची असेल येणाऱ्या पिढीला तर खूप मोठं भविष्य शेतीमध्ये आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जेवढं यशस्वी होऊ शकणार नाही तेवढं तुम्ही शेतीमध्ये यशस्वी व्हाल, हा मी तरी शब्द देऊ शकतो की ही गोष्ट त्रिकालाबाधित सत्य राहणार आहे. आणि त्याच्यामुळं आपण स्वतः करा, आपल्या मुलाबाळांना सुरुवातीपासून या शेतीचे धडे गिरवायची सुरुवात करा आणि स्वाभिमान बाळगला पाहिजे आपण शेतकरी असल्याचा. कारण आता आपल्या आसपासची गर्दी सगळी दिखाव्याची आहे, म्हणजे खूप मोठ्या चोऱ्या करणारी लोकं खूप आलिशान गाड्यामध्ये फिरत असतील, म्हणून आपण स्वतःला कमी समजून चालणार नाही. आपला जो पिंड आहे, आपण कष्टकरी असणारी माणसं आहे, आपण कष्टाला कधीच कमी पडत नाही. आपल्या बापजाद्यांची ती शिदोरी आपल्या ह्याच्यावर आहे आणि संस्कृती आपली. त्यामुळं नक्कीच आता खरं तर खूप मनातलं बोललो, कारण पहिलाच बऱ्याच दिवसातनं हा व्हिडिओ करत असल्यामुळं खरं तर हे होतं आहे. संतोषजी, खरंच तुम्हाला या पुढचे सुद्धा तोडे तुमचे खूप चांगले होतील. अजून तरी ना मला करपा इथं दिसला, ना दांडी करपा दिसला, ना नागाळी दिसली, ना कुठेही या प्लॉटचं कुठेही म्हणजे अजून जे लाईफ आहे ते 50-60% लाईफ अजून उरलेलं आहे. अशा पद्धतीचा हा सगळा प्लॉट आहे. या प्लॉटचे खूप चांगले पैसे व्हावेत, तुमच्या कोबीचे सुद्धा खूप चांगले पैसे व्हावेत. आणि या सगळ्या प्रतिकूल वातावरणामध्ये तुम्ही जे कष्ट घेतलं आहे, तुमच्या कुटुंबानं जे इथं कष्ट घेतलं आहे, त्याचा निश्चितपणाने एक चांगला मोबदला तुम्हाला पांडुरंग निश्चित देईल अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.